तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की आज दिवाळी आहे आणि तुम्हाला मागाल्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की आपल्या घरी दिवाळीचं सामान भरलं आहे. तर आता साक्षी, आई, स्वाती आणि आमचा चिक्कू पिलू पण आला आहे पुण्यावरून आणि आमच्या वहिनी आणि मोठा भाऊ पण आलेला आहे. तर मी आता काय करते काय नाही मी तुम्हाला दाखवणार आहे, मधी काय बनवल्यात काय नाही. तर आता चला मी तुम्हाला दाखवतो. साक्षी, वहिनी, स्वाती, आई सगळ्यांनी मिळून काहीतरी बनवायल्यात. तर चला बघूया आणि कसं वाटतं हे पण कमेंट करून सांगायचं शेवटला व्हिडिओ कसा आणि आमची फॅमिली कशी आहे. चला मी तुम्हाला डायरेक्ट जास्त वेळ न घालवता दाखवतो. तर चला बघू आता. साक्षी,
आ?
झाला का नाही सणाचं खायला?
नाही झालं, करायचंय आता.
का करायचं आहे?
हा, करायचं चालू आहे की.
कवा दिवाळी झाल्यास बनवता का इकडं स्वाती?
कुठं दिवाळी झाली आ?
तेल ठेवायला मी आता करायला.
दिवाळी झाल्यास करायचे का?
नाही झाली की अजून.
नाही, दिवाळी अजून आली बी नाही की.
कवा? आज काय काल होतं का पहिलं पाणी?
दिवाळी उद्या आहे.
उद्या आहे बा.
उद्या. तर मित्रांनो बघा आता साक्षी, आई, आमच्या वहिनी आणि इकडं स्वाती बसलेली आहे. स्वाती बसली इकडे तेलाचा डबा घेऊन आणि इकडं बसले ती काहीतरी करायला. तर चला ते तुम्हाला आता विचारतो ह्यांनी काय बनवायला होती. होय करंजा.
करंजा. हा, तिळाच्या बनवायला, पुन्हा शेंगदाण्याच्या.
ती साक्षी लागली, पोरगी लागली कितकले बी लाटाय करीन चपात्या.
होय, चपात्या गोल गोल करायचं, पुन्हा ह्याच्यात टाकायचं.
आ चिकू, चिकू कुठं आहे आपला? बघा ही नग आलाय पुण्यावरून. हा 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 गोरा झालाय का नाही बघा ही. पहिले तर राहत होता तवा गोरा नव्हता, आज झालाय गोरा पुण्यावर राहून. <laughs> गाणं येतंय का मग ह्या गोष्टीवर?
नाही.
नाही का? मग सर का मग बाजूला. <laughs>
काळ काय लागलं?
बघा आता अशा ही काय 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 असते काय कशाच्या बनवायला? गायच्या का कशाच्या?
आई झालं नव्हतं ना.
हा, शेंगदाण्याच्या आणि तिळाच्या.
शेंगदाण्याच्या, तिळाच्या.
ठीक आहे, तिळाचा हे शेंगदाण्याचा बाकूर केला, हे तिळाचा बाकूर केलाय.
हे कशाचं आहे?
हे शेंगदाण्याचा केलाय.
हे शेंगदाण्याचा बाकूर
आणि हे तिळाचा.
आणि तिळाचा.
हा.
तर मित्रांनो वास तर नंबर एक काय लागलाय. आता कशाच्या बनवायला तर तिळाच्या आणि ह्याच्या. तर आता एकच नंबर बनविणार आहे. तर तुम्हाला दाखवतो मी बनविल्यावर पण कशा बनवायला लागेल. बघा साक्षी तर लाटायला लागली. साक्षी लागली लाटायला निवदावणी. होय
करंजाला निवदावानीच लाटावं लागतंय की.
असंच करावं लागतंय.
करून खायची चपाती
कसं करायचं असतंय बरं?
आणि बाकीचं काव करायचं खायला?
बाकीच आता पटपट करायचं काय आज?
करायचंय आता दुपारी.
हा नाही.
एवढ्या लवकर एक एक करायचं दमा दमाना.
हा हे तर काय नाही, इकडे तळायच वाट बघून बसली काय की केटली त्या कड
मग
टाकलंच नाही ते अजून तेल.
लय बारके.
कड घेऊन इकडे वाट बघायला लागली काय की तुमची. बघा आता इकडे करायला लागलेले आहेत सगळेजण मिळून, तिघी जणी. मग इकडे वहिनी बनवायला लागली आता करंजी. आता कशी बनवायची ते पण तुम्हाला दाखवतो.
बघा बघा अशा. आणि ती पीठ काय असतं आई?
मैदा आहे.
मैद्याचं असतंय.
हा, मैद्याचं पाकिट आणलं ना.
मैदा आणि तो त्यात काय मिसळते का नसेल?
नाही, थोडं तेल ते मिसळीत टिमताना मीठ शिंकायचं.
मग दोन असे झाले आता.
तेल.
तर कशा व्हायला ते एकदा कमेंट करून सांगा. बघा ही कशी तर वाट बघत बसली तर अगं माय. <laughs> ए पिल्लू कुठे पळायला? इथं वाट बघत बसला काय खायला?
कशाला किती लावा की म्हणजे निघतात बरोबर साईडने.
हा बघा इकडे आता लाईट आली. मी खरं बोललो बघा, मी खरं बोललो, लाईट आली. बघा इथं आई आई बनवायली हातानं. बघा मी तुम्हाला दाखवतो आता आई कशी बनवते हातानं. येते का नाही आई हातानं बनवाय?
हो काही काय ना बनवली की आता हातानं.
हातानं ते का हातानंच बनवली की.
मग आई आईनं बनवली हातानं, हाताची आणि साच्याची. साच्याची डिझाईन आली का नाही? तर बघा आता कशा व्हायल्यात काय नाही, आता मी तुम्हाला दाखवतो. आता स्वाती तळती, तळ्यावर पण दाखवतो एकदा, एक खाऊन दाखवतो पहिल्यांदा. एखादी त्या ह्याची बनवा ना तिळाची आई,
तिळाच्या बनवावं मग.
तिळाची एखादी बनवा म्हणजे मी आता बघतो कशी लागते तिळाची, एक नंबर.
तेवढं पातळ
आणि सांगतो मित्रांनो. साक्षी
तेवढे थोडे जाड जाड कर, बारीकच करायचं, लय मोठं नाही.
आ?
बारीक बारीक करा म्हणते आई, लय मोठं लय निवड केले पुन्हा
नाही, पातळ लय नका करायचे, जरा थोडे मध्यम करायचे.
साच्यामध्ये बसायसारख्या अंदाजाने बनवायच्या.
लाटायला अजून एक आणखी पोळपाट लाटायला, अजून लाटू. कुठं वाटतंय पोळपाट?
पिठीत आहेत तिकडं.
पलीकड जर पलीकडल्या लाकडी
हा.
साक्षी
पीठ आणतो पोळपाट.
हा.
कशा व्हायल्यात म्हणून एकदा कमेंट करून सांगा मला
करंजा कशा व्हायला ते एकदा कमेंट करून सांगा नक्की.
नक्की नक्की सांगायचं.
हा, नक्की सांगायचं.
हां, आणि हे पण कशी तर ती साथी इकडं हे पण सांगा. तेल झाला होत आहे का नाही का मागच्या दिवस? गॅस चालू केला काय बंदच आहे?
केलाय की चालू.
केला आहे का?
त्या कढईला तापायला लय उशीर लागतोय.
तर बघा आता इकडे झालेलं आहे दिवाळीचं. आता कधी होत आहे खायला काय माहिती. मी तर वाट बघायला लागलो. मला तर वाटलं काल बनवते का काय. काल तर काय नाही बनवलं, अनारसे बनवले वाटतं रात्री का नाही?
हम्म.
रात्री बनवले अनारसे, आता बनवायला तर करंजा.
ओके, अशा एवढ्या एवढ्या जरा जाड जाड बनवतो एवढे.
तर
तसं बस ना.
ओके, अशा बघ पटापट होतात.
बघा इकडे आता स्वाती बनवून दाखवली, त्यांनी जमाना झाला म्हणायला लागली. हा हा करा बरं आता बघू. बघू लय येतं या कसं येतंय बघू. ह्यांनी स्वाती बनवायली, तुम्हाला जमाना समजायली, स्वातीला जमतंय. हा <laughs> हा दाखवा तुमची कला बघा. हा हा बघा, दाखवा कशी झाली.
टाणाना. बघा तुटली का नाही मधून डिझाईन पासून ही बघा.
इथून कुठं तुटली?
मग तुटली नाही तर काय झालं?
ही वा हो का, ही तुटली.
आणि काढावंच लागते ना पीठ आता का मग काढावं लागते का नाही पीठ?
पण ती ना ही ही <laughs>
ती तसंच राहू द्यायचं. मला ते म्हणायले अजून हे उगाच काढायला येतात पीठ.
डिझाईन कशाला दिली कंपनीनं?
का काढलं तर राहू दे की, तसंच राहते ना.
<laughs> बघा हे कोणी केलं लागल्यात नाव ठेवायला हल्ली कुणाला जमाना झालं जास्त.
त्या पाय हाताना तर अशा केलं काही अशा करा बघा किती मोठ्या केलं मी आताच्या.
नाही तर हाताने बनवा मग अशा, तुम्हाला जमत नसलं तर बघा ही आई ना कशा बन बघा ही अशा बनवून टाका.
बघा मी किती केलं आताच्या आता एवढ्या मोठ्या हातानंच पटपट करायच्या. उंडे पण बरोबर केले तर.
कशा झाल्या ते एकदा सांगा, नाही तर कमेंट करून सांगा कशा वाटायला लागल्या दोन्ही पीस करंजा. जमली चांगली.
काढले नाही बाकूर सगळं
<laughs>
फुटल्या मग आता तशी टाकू का मध्ये काय?
म्हणते आई हे कशाला काढे हे
मग हे अशा दुसरा काढ घ्यायचं का माहिती
चला
दे इकडं.
दुसरं.
कमेंट करून सांगा मग साक्षी एकदा जरा थोडं बोल ना साक्षी जरा.
मला बोलण्यात झाला होता मी.
आता त्यांनी
मी तर बडबड करायला लागलो एकटाच, थोडं बोल की.
तिकडे खायचं.
हा या करंजा खायला म्हणा सगळ्यांनी,
या करंजी खायला करंजा सगळ्याला happy Diwali,
सगळ्यांनी happy Diwali, happy happy Diwali.
Happy Diwali वा समजायला या करंजी खाय.
हा आता तुमची करंजा तर काय लवकर होत नाही का?
आई
आता मला खावं लागेल ही
बाकूर
पिल्लू. बाकूर खायचा का? बाकूर खायचा का?
आई असंच का हो?
या इकडं
हा हे काय असं
खाऊन बघ आणि कसं झालं ती पण टेस्ट सांग. हातात हातात घ्यायचं असतंय हातात.
तेल टाकावं नाही पण अजून तेल ह्याच्यात एवढं ते तेमताना
बस त्या परातीतलं हे ते.
कशा लागा?
टाकलं सगळं थोडं टाक.
चांगलं.
एकच नंबर. धरो
इथं दाखवा काढायला का
खाओ. कशा लागा?
आई बघा जमले का नाही?
एकच नंबर का?
फिट फिट काढायची असं असं हे कसं
नंबर एक.
हे दाखवा
उमटत आहे माझं हे इकडं बघ असं असं उमटत आहे.
<laughs> चला मित्रांनो
कमी कर गॅस
हाताने मी कधी केलं
बाय बाय. आता जास्त काय लवकर होत नाही यांचं तर.
अगं गॅस कमी कर ग, पांढरच काढायचं.
हा गॅस कमी.
अहो तळताना दाखवा केला असला,
आय
आ
इथं इथं कर ना, मी तळते नुसतं.
हा नाही लाल बघ नको.
दाखव बर.
हा
नग राहू द्या.
बघा इकडं तळाय लागली स्वाती.
हो का बघा.
तर कशा झाल्या एकदा सांगा मन स्वाती एकदा
हा
कशा झाल्यात एकदा सांगा, आम्ही केलेल्या
काय रे
कमेंट करून सांगा म्हणा.
कमेंट करून सांगा.
हा आणि कुणाला जेव्हा भारी बनवायला जमायला ती पण सांगा म्हणा.
कुणाला भारी जमायला करायला ती पण सांगा.
<laughs> हा आणि लाईक करा, कमेंट करा.
कमी कर गॅस.
मग अशा झाल्या आता तर मित्रांनो एकच नंबर झालेले आहेत.
हे का?
तर तुम्ही पण सांगा एकदा कमेंटमध्ये कसं झालं काय साक्षी. तर बाय बाय म्हण.
हा एकदा कमेंट मध्ये सांगा की कशा झालेत.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चला bye bye.
Bye bye.
Comment करून सांगा.
कमेंट करून सांगा.